तुम्हाला सांगतो, जर अमोल शिंदेच्या चिथावणीवरून चौका चौकामध्ये पोरांवर दगडफेक होते, मारठोक होते, यांच्या बापाचं राज्य आहे? माझी तुम्हाला विनंती आहे साहेब, हा गुन्हा चिथावणीखोर म्हणून, तो सूत्रधार म्हणून त्यांनी अशा पद्धतीने सगळ्या एरियांमध्ये पोरं पेरलेले आहेत. ज्याच्या अंगावर गुलाल आणि निळ दिसते ना, त्या सगळ्या पोरांना मारहाण करण्याचं पाप हे लोक करताय, त्यांची अवकात दाखवून देताय. अरे हिंमत असेल, तुम्ही काल झक मारायला इलेक्शन लढता का? मला हे पहा, आता मी तुम्हाला, एक मिनिट जरा, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, काळजी करण्याच्या, आजचा दिवस त्यांचा आहे, 5 वर्ष तुमचे आहे, काळजी करू नका. फक्त आपल्याला गालबोट लागू द्यायचं नाही आहे. त्यांनी लावलं, त्यांचं पाप त्यांना भरावंच लागेल. तुम्ही चिंता करायची गरज नाही. फक्त आपण गुन्हा दाखल करा. तुम्ही लगेच ना.
एकच विनंती एवढी.
अरे, यांनी नाही केला तर मी बसतो. अमोल शिंदेवर गुन्हा नाही दाखल झाला तर मी येईल.
गुन्हा ऐका, गुन्हा दाखल होणार आहे, पण ऐका, गुन्हा दाखल, आप्पा, गुन्हा दाखल करायला आम्ही चार पाच लोकांनी, आम्ही सगळं
ऐका ना, सगळ्यांची, अरे, ऐक ना, तू ऐक ना, सगळ्यांच्या जाण्याची आवश्यकता नाही. दोन पाच भगिनी, दोन पाच आपले तरुण असे जण जा. सगळ्यांची आवश्यकता नाही, सगळ्यांना घरी जाऊ दे. तुम्ही एका गाडीत जा.
नाही, नाही, बरोबर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.